जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर पशुसंवर्धन विभागातर्फे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पुन्हा एकदा नाविन्यपूर्ण योजना जी आहे तर ती राबवण्यात आहे राबवण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला शेळी पालन, मेंढी पालन, कुक्कुटपालन, गाय म्हशी पालन या पशूंच्या खरेदीवरती विविध अनुदान जे आहे तर ते देण्यात येत असते. अनुदानाची रक्कम ही डायरेक्ट लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये हस्तांतरित करण्यात येते. तर मित्रांनो, या योजनेसाठी आणखी जी लागणारी माहिती आहे, डॉक्युमेंट असेल किंवा अर्ज करण्याची तारीख वगैरे जी आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पुढे बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नाविन्यपूर्ण योजना थोडक्यात जी आहे तर ते आपण आता बघितली की विविध पशु खरेदीवरती शासन महाराष्ट्र शासनातर्फे जे अनुदानाची रक्कम आहे तर ती देण्यात येते. तर अनुदानाची रक्कम किती असणार आहे तर पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जी अनुदान रक्कम आहे तर ती लाभार्थ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट हस्तांतरित करण्यात येत असते. तर अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम लाभार्थ्याला या वेबसाईटवरती येऊन नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढील जी प्रक्रिया जी असणार आहे तर ती अर्जाची छाननी वगैरे, त्यानंतर प्रणालीद्वारे यादी जाहीर करणं, स्क्रुटिनीमध्ये असलेल्या अर्जाची माहिती कंप्लीट करून घेणं, त्यानंतर अर्जदाराला जे इतर डॉक्युमेंट आहे उर्वरित तर ते अपलोड करण्यास सांगणं आणि अंतिम निवड जी आहे तर ते लाभार्थीची योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. तर लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे एक passport size photo, Aadhaar card, bank passbook, ration card आणि सातबारा असणे आवश्यक आहे. आता काही लाभार्थी म्हणतील की आम्हाला अर्ज तर करायचा आहे पण आमच्याकडे सातबारा किंवा जी जमीन किंवा शेती जी आहे तर ती नाही. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्याकडे शेती किंवा सातबारा नाही तर अशा लाभार्थ्यांनी आपल्या घरामधील किंवा कुटुंबामधील कोणाच्याही नावे असलेल्या सातबारा तर त्यांचे संमतीपत्र जे आहे तर त्या सातबाराच्या प्रोफाईलमध्ये अपलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर आता यामध्ये सर्वप्रथम अर्जदाराची नोंदणी होणार आहे. त्यानंतर अर्ज कंप्लीट करा करण्यासाठी जे ऍप्लिकेशन आहे तर ते प्ले स्टोअरवरती ऑलरेडी उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला आपले पासपोर्ट, बँक पासबुक, सातबारा, आधार कार्ड आणि आपले रहिवासी प्रमाणपत्र जे आहे तर ते अपलोड करायचे आहेत. तर यामध्ये महत्वाचे डॉक्युमेंट पुन्हा एकदा ऐकून घ्या. Aadhaar card, passport size photo, bank passbook, रहिवासी रेशन कार्ड आणि सातबारा. जर सातबारा नसेल तर संमतीपत्र जे आहे कुटुंबातल्या व्यक्तीचे तर ते असायला हवे. तर अशा प्रकारची जी माहिती आहे तर ती पशुसंवर्धन योजनेविषयी आहे. यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जे अनुदान आहे तर ते लाभार्थ्याला देण्यात येत असते. अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला लाईव्ह पद्धतीने कशी प्रक्रिया अर्ज करायचा आहे, कुठून ऍप्लिकेशन घ्यायचे, काय प्रक्रिया आहे, तर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटणार आहे.